नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल.
ग्रामउन्नती इंग्लिश स्कूल शाळेच्या विद्यार्थ्यांनी दहीहंडी केली साजरी. जाफराबाद येथील आदर्श नगरीमधील ग्रामउन्नती इंग्लिश शाळेत विद्यार्थ्यांनी दोन थर लावून दहीहंडी फोडली. ग्रामउन्नती इंग्लिश शाळेत आदर्शनगर जाफराबाद येथे गोकुळाष्टमीनिमित्त दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वर्ग नर्सरी ते इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी राधाकृष्णाची वेशभूषा धारण करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. गोपाला रे गोविंदा, चांदी के डाल पर सोने का मोर इत्यादी गाण्यावर नाचून मुलांनी आनंद व्यक्त केला. कार्यक्रमाचे नियोजन शालेय मुख्याध्यापिका रत्ना भिसे, उपमुख्याध्यापक दमुता गाडेकर यांनी तसेच दहीहंडीचा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी सीता सांगळे, मीनाक्षी पैठणे, मनीषा टोंपे, स्वप्नाली पडोळ, सिंधू भालेराव, सुधाकर गोफणे, महेंद्र जाधव, प्रवीणा मिसाळ आदींनी सहकार्य केले.